मी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आदरणीय दादा व सर्व महायुतीतील वरिष्ठ वरिष्ठ नेते मंडळींच मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो त्यांच्या निर्णयाचं या ठिकाणी स्वागत करतो की त्यांनी जातीय चालोका राखण्याच्या दृष्टीनं सामाजिक समतोल राखण्याच्या दृष्टीनं प्रत्येक समाजाच्या व्यक्तीला संसदेमध्ये खासदार म्हणून पाठवण्याच्या दृष्टीने घेतलेला निर्णय जे आहे त्यामध्ये ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोट्यातील राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते व आपले अधिकृत उमेदवार श्री महादेवरावजी जानकर यांना दिल्याबद्दल मी परभणी व माहितीतील सर्व आमच्या नेते व कार्यकर्त्याच्या वतीने त्यांचं मनापासून या ठिकाणी त्यांच्या निर्णयाचा स्वीकार करतो व स्वागत करतो ही निवडणूक देशाच्या राजकारणातली आहे आणि देशाच्या राजकारणातली सर्वात मोठी निवडणूक आहे आणि या निवडणुकीसाठी अनेक मुद्दे आपल्याच्या सर्वांच्या समोर त्या ठिकाणी येऊ लागलेले आहेत आपल्या सर्वांना एक अत्यंत मनमिळाव निस्वार्थी आणि निष्पक्ष एक व्यक्तिमत्व आदरणीय महादेव जानकर सारखा उमेदवार आपल्या सर्वांना त्यांनी दिलेला आहे एक कुठलाही स्वार्थ नसलेल्या आणि उच्च शिक्षित असलेल्या व्यक्तिमत्व असलेले महादेवजी जानकर साहेब यांना परभणीचा निवडून देण्यासाठी आता ही सर्व जिम्मेदारी माहितीच्या जिल्ह्यातील व या मत... आपण या ठिकाणी निर्धार करूया आणि या नेत्यांनी घेतलेल्या निर्णयाचं स्वागत करून स्वीकार करून आदरणीय महादेवरावजी जानकर साहेबांना या ठिकाणी खासदार म्हणून निवडून देण्यासाठी आज या ठिकाणी निर्धार करून आज आपण निघूया देशाच्या अस्तित्वाची देशाच्या भविष्यासाठीची ही निवडणूक आहे देशामध्ये प्रत्येक नागरिक समृद्ध झाला पाहिजे माझा शेतकरी समृद्ध झाला पाहिजे माझ्या सर्वसामान्य माता भगिनी सुरक्षेचा विषय असल्याची ही निवडणूक आहे इन्फ्रास्ट्रक्चर मोठ्या प्रमाणाची या ठिकाणीची ही निवडणूक आहे आणि आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली मागच्या दहा वर्षामध्ये या देशाला जे महासत्तेकर त्या ठिकाणी घेऊन जाण्याचा जो दृष्टिकोन आदरणीय मोदी साहेबांनी त्या ठिकाणी ठेवलेला आहे त्याला सर्वांनी आपण त्या ठिकाणी साथ देऊन आणि विकासामध्ये निर्णय घेऊन त्या ठिकाणी आपल्याला जानकर साहेबांना खासदार म्हणून त्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे आज विकासाचा प्रश्न जर आपण या ठिकाणी पाहिला तर परभणी जिल्ह्याचे खासदार मागच्या दहा वर्षापासून निवडून आलेले आहेत आणि त्यांचे भाषण जर आपण ऐकलेत की ते सातत्यानं सांगतात की आम्ही विरोधी पक्षामध्ये त्या ठिकाणी काम करतो दहा वर्षाच्या खासदार किंवा आपण जर पाहिलं तर साडेसात वर्ष ते सत्तेत होते आणि साडेसात सत्तेत साडेसात वर्ष सत्तेत असताना त्यांचा जर कार्याचा लेखा जो काही या ठिकाणी जर आपण घेतला तर माझ्या या ठिकाणी अधिकच पुरावा आहे की दहा वर्षामध्ये केवळ एकोणपन्नास टक्के त्यांची त्या ठिकाणी हजेरी आहे संसदेमध्ये आणि केवळ बारा डिबेट मध्ये त्यांनी त्या ठिकाणी भाग घेतलेला आहे म्हणजे खासदार आपण निवडून दिल्यानंतर ते कशासाठी निवडून देतो याची आपण त्या ठिकाणी कार्याचा त्या त्या ठिकाणी ठिकाणी आपण आले त्यांच्याकडून घेतला पाहिजे त्यांना त्या ठिकाणी विचारणा केली पाहिजे की आमच्या जिल्ह्यामधून आपण तुम्ही निवडून गेल्यानंतर या जिल्ह्याचे किती प्रश्न तुम्ही संसदेमध्ये मांडलेले किती विकासाचा निधी आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी तुम्ही आणलेला आहे आणि हे करत असताना तुम्ही परभणी जिल्ह्यातला कुठला प्रश्न प्रामुख्याने त्या ठिकाणी संसदेमध्ये मांडून मार्गी लावलेला आहे हे सर्व विचारण्याची आता धाडस त्या ठिकाणी तुम्ही सर्वांनी आणि या नेत्याला आपल्याला त्या ठिकाणी निवडून द्यायचंय आपल्या जिल्ह्यातल्या विकासाचे प्रश्न त्या ठिकाणी संसदेमध्ये त्या ठिकाणी मांडून त्यावर मार्ग काढण्यासाठी विकास निधी आपल्या परभणी जिल्ह्यासाठी परभणी या लोकसभा मतदारसंघाने आणण्यासाठी जानकर साहेबाला आपण त्या ठिकाणी प्रचंड अशा बहुमतानं त्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे एवढी विनंती करायला या ठिकाणी आम्ही सर्व आपल्याला उभं टाकलेलो आहे राहिला प्रश्न आमचा अनेक लोकांचे त्या ठिकाणी उमेदवारी घोषित झाल्यापासून आम्हाला निरोप येत आहेत मी आपल्या सर्वांना या ठिकाणी जाहीर सांगू इच्छितो की दोन हजार एकोणीसला आम्ही निवडणूक लढलो अल्पशमतानं त्या ठिकाणी जरी पराभव माझा झाला असेल परंतु मागच्या सप्टेंबर महिन्यामध्ये आदरणीय दादांनी सांगितलं की ही निवडणूक आपल्याला लढायची आहे ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी सुटणार आहे आणि आपल्याला त्या दृष्टीनं प्रयत्न करायचे आहेत म्हणून अनेक दिवसापासून प्रयत्न करत असताना मला पुढं दादा केलं होतं मला दादानी सांगितलं होतं की तुम्हाला निवडणूक लढायची आहे आता दादांना सांगितलं की आहे एक नेत्याचा आदेश आहे तो आदेश सावंत त्या ठिकाणी मानून ते निर्णय आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि दादांनी आपल्याला पुढं केलेलं आहे आणि दादांनी सांगितलेलं आहे थांबायला आता राहिला आपल्या भविष्याचा विषय आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आदरणीय दादा असतील हे आपल्या भविष्याचा त्या ठिकाणी विचार करणार आहेत आणि आपल्याला त्यांच्या माध्यमातून जी संधी त्यांच्या माध्यमातून मिळेल त्या संधीचा स्वीकार करून आपल्याला या जिल्ह्यासाठी काम करायचं आहे मित्रो आणि या ठिकाणी जमलेल्या माझ्या सर्व वडीलधारी मंडळी सर्व मित्र परिवार सर्व माता भगिनी एक आपल्याला संधी त्या ठिकाणी दिलेली आहे एक निष्कलंक व्यक्तिमत्व महाधेवराजे जानकर साहेब आहेत त्यांना त्या ठिकाणी आपल्याला निवडून जायचं आहे आपल्या सर्व या ठिकाणी निर्धार करायचा आहे चौदा जानेवारीला महायुतीच्या नेत्यांनी जे आपल्याला संकल्प दिला होता तिळगुळ घ्या बोला त्यावेळेस परभणीमध्ये झालेल्या कार्यक्रमामध्ये आम्ही सर्व महायुतीचे नेते मंडळी जमलो होतो सर्व प्रमुख कार्यकर्ते जमलो होतो आपण चौदा तारखेला संकल्प केलेला आहे चौदा तारखेला निर्धार केलेला आहे की, के की महायुतीचा जो कोणी उमेदवार येईल त्या ठिकाणी त्याला आपण निवडून देऊ त्याचं काम प्रामाणिकपणानं करू आज महादेवराव जानकर बाहेरचे जरी असले अनेक टीका टिप्पणी त्यांच्यावर होत आहे मी आपल्याला एकच उदाहरण या ठिकाणी देऊ जम्मू काश्मीरहून माणूस महाराष्ट्रात येतो आणि वर्ध्यासारख्या ठिकाणी निवडून जातो आज महादेव जानकर महाराष्ट्रातले महाराष्ट्राच्या बाहेरचे नाहीयेत आणि त्यांचा या ठिकाणी आमदार आहे त्यांच्या पक्षाचा या ठिकाणी आमदार आहे म्हणून याचा सर्व अभय अभय पावींचा आपण त्या ठिकाणी स्वीकार केला पाहिजे आणि आपण या ठिकाणाहून जात असताना एक निर्धार केला पाहिजे आपण आपल्या नेत्याच्या समोर एक संकल्प केला पाहिजे की उमेदवार माझे जनता नसून उमेदवार तुम्ही मी स्वतः आहे आणि यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल शिवसेना असेल मित्र आपले सर्व घटक पक्ष असतील आपण सर्वांनी निर्धार करायचा या ठिकाणी वचन घ्यायचं आहे की येणाऱ्या सव्वीस तारखेला जीवाचं रान करून आपला अवरात्र प्रयत्न करून परिवर्तनाच्या निमित्ताने परिवर्तनाच्या माध्यमातून या ठिकाणी महादेवराव जानकर सारख्या निष्कलंक व्यक्तिमत्वाला वेल एज्युकेटेड व्यक्तिमत्वाला आपला परभणीचा खासदार म्हणून त्या ठिकाणी संस्थेमध्ये पाठवायचा आहे हा निर्धार हा निश्चय या ठिकाणी आपल्या सर्वांना करायचा आहे आणि तो करून आज या ठिकाणी आपल्या सर्वांना जायचं आहे एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना बोलतो आणि आपण अल्पकाळामध्ये परवा त्यांची उमेदवारी त्या ठिकाणी घोषित झाली कालचा दिवस आपला सर्वांना त्या ठिकाणी निरोप द्यायला मिळाला आणि आज बहुसंख्येनं अशा उन्हात सुद्धा आपण त्या ठिकाणी आपल्या नेत्यांचं मार्गदर्शन आणि मनोगत ऐकण्यासाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझं प्रास्ताविक पर मनोगत त्या ठिकाणी थांबवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र